भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्राचे संघटन सरचिटणीस देवेंद्र पवार यांनी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि महाराष्ट्र भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केला आहे. देवेंद्र पवार यांनी प्रवेशानंतर स्पष्ट केले आहे की बहुजनांना न्याय मिळवून देण्यासाठी ते भारतीय जनता पक्षासोबत काम करतील. याच पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा गाजत आहे.
ज्या पक्षामध्ये मागासवर्गीय आणि बहुजनांना संधी मिळत नाही त्या पक्षात राहून आता काही उपयोग नाही आणि म्हणून मी काँग्रेस पक्षाचा त्याग केला आणि आज भारतीय जनता पक्षामध्ये मी माननीय नरेंद्रजी मोदी देशाचे पंतप्रधान आणि माननीय आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश केला आहे.
काय नेमकी नाराजी होती?
नाही, नाराजी काही नाही. लोकसभेच्या निवडणुका असो, विधानसभेच्या निवडणुका असो की संघटनात्मक जबाबदारी असो, सर्व ठिकाणी विशिष्ट जातीच्याच लोकांच्या हातात काँग्रेसची सूत्र आहे आणि एकीकडे काँग्रेस नेते राहुलजी गांधी कितीही सामाजिक न्यायाच्या गोष्टी करत असले तरी त्यांच्या त्या गोष्टीला राज्यामध्ये काहीही अर्थ नाही, कारण राज्याचे नेते त्यांना त्या त्यांच्या विचाराला पुढे नेताना दिसत नाही. म्हणून राहुलजीच्या बोलण्याला जर या ठिकाणी किंमत नसेल आणि अठरा पगड जातीतून आलेल्या लोकांना जर या ठिकाणी संधी मिळत नसेल तर अशा पक्षात राहून काय उपयोग, आणि म्हणून मी राजीनामा दिला. आणि ज्या पक्षात सामाजिक न्यायाची दारं खुली आहे अशा भारतीय जनता पक्षात मी आज प्रवेश केलेला आहे.
काय शब्द दिल्या देण्यात आलेला तुम्हाला? काय आश्वासन भाजपने दिलं?
नाही नाही मी कुठलेही शब्द घेऊन पक्षात आलेलो नाही. मी विचारधारेला प्रभावित होऊन आणि ज्या पक्षामध्ये सामाजिक समीकरणाचा एक ज्या ठिकाणी कार्य कार्य चालतो सामाजिक समीकरणानुसार त्या पक्षात मी जाण्याचा निर्णय घेतला.
नाही, पण आतापर्यंत तुम्ही ज्या काँग्रेस पक्षात राहिले तिथली विचारधारा आणि भाजपची विचारधारा हे दोन टोक आहेत असं बोललं जाते.
नाही, विचारधारेच्या नावाखाली काँग्रेस बहुजनांचा छळ करते हे सातत्यानं मी अनुभवलं आहे. राज्याच्या संघटनात्मक जबाबदारीच्या पदावर मी होतो, राज्याचं संघटन सरचिटणीस म्हणून मी काम केलेलं आहे आणि ज्या पक्षामध्ये सामाजिक समीकरणच होत नसेल, सामाजिक न्यायच मिळत नसेल तर अशा पक्षात राहून काय उपयोग, आणि म्हणून नाईलाजानं त्या ठिकाणाहून मी बाहेर पडलो. आज भारतीय जनता पक्षात मी प्रवेश केलेला आहे. यापुढे भाजपाच्या ध्येय धोरणानुसार पुढे काम करील अशी मी ग्वाही देतो.
देवेंद्र पवार यांचा काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश या निर्णयाचा राज्यातील राजकारणावर कसा परिणाम होतो हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल.